अर्ध्या लोकसंख्येची ओबीसी भटक्यांची बाजू आम्ही या महाराष्ट्रामध्ये मांडत आहोत. त्यांचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे आणि ही भूमिका मांडत असताना इथला आमदार, खासदार, मंत्री, पक्षाचे प्रमुख नेते कोणीही बोलायला तयार नाहीत ओबीसींच्या बाजूनं. आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबामधला मी एक व्यक्ती आहे. मी जिथं जिथं जातोय, ज्या ज्या दौऱ्यावर जातोय तिथं तिथं हल्ले होत आहेत. मी आज किल्ले धारूर तालुक्यामध्ये आज माझी सभा आहे. त्या सभेच्या पूर्वी भगवान बाबा गोपीनाथराव मुंडेंच्या नावाची कमान त्या सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेली होती. ते कमान फाडून तिथं वेगळंच काहीतरी बॅनर लावण्याचा प्रयत्न तिथल्या लोकांनी केला. म्हणजे आमचं मॉरल डाऊन कसं होईल, लक्ष्मण हाके हे बोलायचं बंद कधी करेल, लक्ष्मण हाके फिरायचं बंद कधी करेल. पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो किंवा अजून कुठल्या जिल्ह्यात असो, प्रत्येक ठिकाणी हे लोक विचारानं विचाराचं उत्तर, विचारानं विचाराचं उत्तर विचारानं देण्याऐवजी ही माणसं आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आलेली आहेत. कारण यांच्याकडं मुद्दा उरलेला नाही. झुंडशाहीच्या जोरावरती यांनी शासनाकडून शासनाच्या उरावर बसून काहीतरी कागदाचं काळं पांढरं करायचा प्रयत्न केला आहे. हा GR म्हणजे ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपवल्यात जमा आहे एका GRद्वारे. या GRचा लिगल ॲस्पेक्ट काय हे मला चांगलं माहिती आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोर्टात त्याचं काय होणार आहे हेही मला चांगलं माहिती आहे. पण आज रोजी या कागदाद्वारे, या GRद्वारे ओबीसीचं आरक्षण संपलं आहे आणि ही लढाई आम्ही लढतो आहोत. कोणी आमदार बोलत नाही बोलत, हल्ले किती पण होत, आम्ही गावगाड्यात जाणार, ओबीसींना जागं करणार. आणि आता गणेशोत्सव संपल्यानंतर आम्ही ओबीसींची संघर्ष यात्रा काढतोच आहोत. त्याच्या अगोदर आम्हाला जिथं जिथं लोकं बोलवत आहेत तिथं तिथं सभा होणार. पोस्टर फाडलं तरी सभा होणार, पोस्टर लावलं तरी सभा होणार, गाडीवर हल्ला झाला तरी सभा होणार. आम्ही थांबणार नाही, आम्ही बोलत राहणार.